नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं भ परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण ऑफ सीझन कलिंगडची लागवड केली होती आणि त्यानंतर तुम्ही प्लॉट बघू शकता कसं आणि हिरवगार आणि एकदम छान प्रकारे तुम्हाला आपलं प्लॉट दिसत असेल. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास बारा तेरा दिवस झालेत एकसारखं पाऊस पडत आहे. म्हणजे दिवसभर पाऊस नाही चालू आहे, पण रात्री वेळ कधी संध्याकाळी कधी सकाळी असं प्रत्येक दिवस आपल्या भागामध्ये म्हणजे आपल्या जालना जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे आणि आपलं जे क्षेत्र आहे इकडं तर आवर्जून पाऊस चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पावसाळी हंगाम आपल्या कलिंगडसाठी निवडला होता. त्यानंतर आपण ह्यात बघणार होतो की आपल्याला रिस्क किती आहे, त्यानंतर खर्च किती येणार आणि आपल्याला बाजारभाव काय मिळणार. तर आज जवळपास या प्लॉटला चौतीस पच पस्तीस दिवस झालेत आणि तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता किती छान आणि सुंदर प्रकारे कॅनोपी, त्यानंतर तुम्हाला कुठेही रोगराई अजिबात दिसणार नाही. आणि ह्या चौतीस पस्तीस दिवसामध्ये आपल्या कलिंगड प्लॉटची चांगल्या प्रकारे सेटिंग पण चालू आहे. एवढं वातावरण घाण असूनसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये माशीला थोडं पण आपल्याला प्रॉब्लेम नाही आला आहे आणि दिवसभर ह्याच्यात माशी असतात. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे याच्यात आता सेटिंग चालू झाले आहेत, काही छोटे छोटे आहेत, त्यानंतर अशा प्रकारे काही मोठे झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकदम छान आणि सुंदर प्रकारे आपलं प्लॉट आहे. ह्या अशा सेटिंग आहेत. त्यानंतर आपण याच्यात मिर्ची लागवड पण केली होती. तर मिरचीची कॅनोपी बघू शकता तुम्ही, एकदम छान आणि सुंदर प्रकारे कलिंगडमध्ये आपली मिरचीची कॅनोपी आहे. तर शेतकरी मित्रांनो, कलिंगड प्लस मिर्ची ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम छान आणि सुंदर प्रकारे असतं, कारण कलिंगडमुळं मिरचीमध्ये कोणतीही रोगराई येत नाही. जे रोगराई येणारे असतात, जे आपलं रसशोषक किडे असतात ते पूर्ण आपल्या कलिंगड प्लॉटवर म्हणजे कलिंगडचे प पानं खूप मोठाले असतात तर त्यावर चालल्या जात असतात, त्यामुळं मिरचीला खास करून काही असं रोग येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगड प्लॉटला एकदम सा छान आणि सुंदर प्रकारे सेटिंग चालू आहे. आपल्याला याला जास्त ड्रिचिंग किंवा स्प्रे करण्याची गरज नाही पडत आहे, तुम्ही कॅनोपीवरूनच बघू शकता. तर आपण आता इथून पुढं रेग्युलर आपले व्हिडिओ अपलोड करणार आहोत. बघूया आपण येणाऱ्या वेळेमध्ये आपल्याला ह्या कलिंगड प्लॉटला काय बाजारभाव मिळणार आहे, आपली मिरची कशी असणार आहे आणि आपल्याला हे वातावरण म्हणजेच हे ऑफ सीझन जे पाऊस पडतं आहे किंवा ऑफ सीझन जे आपण कलिंगडची लागवड केली हे आपल्याला कशी साथ देणार. तर शेतकरी मित्रांनो, रिस्क घेऊन आपण हे सगळ्या गोष्टी केल्या त्या, तर खूप असा खर्च पण आपण आज आतापर्यंत केलेला आहे, कारण ऑफ सीझन आहे, वातावरण बिघडत चालत असतात, स्प्रे वेळोवेळी बदलावं लागत असतात, वॉटर सोल्युबल, त्यानंतर प्लॉट पळतो आहे की सेटिंग होत नाही, ह्या सगळ्या गोष्टी बघावं लागतात. आणि वारंवार ह्या वातावरणामुळं म्हणजेच हे पाऊस पडल्यामुळं काही ना काही नवीन आपल्याला प्रॉब्लेम येत असतात. तर आपण आता नक्कीच इथून पुढं रेग्युलर व्हिडिओ काढण्याचे प्रयत्न करून आपल्या इथून जे चौतीस पस्तीस दिवस झाले या कलिंगड प्लॉटला, अजून जे आपले पंचवीस वीस पंचवीस दिवस लागणार आहे, ह्या सगळ्यांचे आपण वारंवार आता व्हिडिओ बनवत चालू आणि आपल्याला शेवटी ॲव्हरेज काय निघणार आहे, त्यानंतर आपल्याला बाजारभाव काय भेटणार आहे आणि त्यानंतर आपली जी मिर्ची आहे ती आपल्याला कशी साथ देणार आहे हे आपण नक्कीच आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघू. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तुम्ही ना नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या सोबत जोडून राहा. येणारे हे तीस दिवस खूप महत्त्वाचे आहेत आणि या तीस दिवसामध्ये आपल्या कलिंगड प्लॉटचे आपले सगळे रिझल्ट आपल्यासमोर असणार आहे. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.